पवनचे पप्पा,
काय ग अर्पिता?
तुम्ही रेल्वे कधी बघितली नसेल तुमच्या आयुष्यात.
कशाला बघतोय ती धडांग धडांग वाजते आणि मी कशाला बघायला जाऊ तिला उगच.
तुमच्या आयुष्यात बघितले नसेल, पण माझ्या भावानं रक्षाबंधनला गेल्या मोठी लट रेल्वे दाखवली.
कुठं?
रेल्वे स्टेशनवर होती तिथं.
काय करत होती? उभा होती का पळत होती?
अं, उभा राहिले होते दोन तीन आणि एक दोन पळत आलते वर तोंड करून बार कर बार का नाही धडक धडक करत पळत आलते.
हं. हं.
हा,
मग काय म्हणलं तुमचं बंधुराज रेल्वे बघून?
रेल्वे बघून होय.
म्हणलं असतं ना की बघ तायडे रेल्वे.
हा, मग ती रेल्वे बघायसाठी तर गेलो होतो आम्ही.
हं.
आम्ही तर काय दुष्काळात गावलेलं, कधी रेल्वे बघितली नव्हती आम्ही पण.
हं. रेल्वे कधीच बघितली नव्हती का आयुष्यात तुम्ही?
हा, आणि तुम्ही पण तसलंच दुष्काळात गावलेलं. तुम्ही तर काय पावसातच गावला म्हणा, निवार सडा काय भेटला म्हणा तुम्हाला. तुम्ही तर घराच्या बाहेरच निघत नव्हता सोडा खरं. अं, आम्ही काय नाही राणा रानाने हिंडत होतो, पण रेल्वे काय कधी बघायला गेला ना.
हं. हं.
हम्म, ह्या बारी नेलं होतं आमच्या भावानं, मग रेल्वे दाखवली मला.
हं. आणि बघितली रेल्वे तुम्ही?
बसणार पण होता, पण काय झालं माहितीये का, तेवढ्यात पाऊस आला सपा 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 सपा.
हं. हं.